झाले गुलाम मोकळे, झाले गुलाम मोकळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. झाले गुलाम मोकळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. हॅलो. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक महामानव तथागत गौतम बुद्ध, संत कबीर, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, संत गाडगे बाबा, तुमच्या माझ्या काळजाचे स्पंदन म्हणजेच दीन दुबळ्याचे कैवारी, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व तसेच माता महामाया मा जिजाऊ, माता अहिल्यादेवी होळकर, माता सावित्रीमाई फुले, माता भीमाई व माता रमाई इत्यादी थोर युगपुरुषांना माऊल्यांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या गायनरूपी सेवेला सुरुवात करते. मला जन्म देणारे माझे आई वडील, त्यामध्ये ज्यांनी माझं या क्षेत्रामध्ये शून्यामधून विश्व निर्माण केलं असे माझे वडील राजकुमारजी सकपाळ यांना सुद्धा मी विनम्र अभिवादन करते. आणि
पुण्याई बा भीमा तुझी हे, पुण्याई बा भीमा,
वा,
पुण्याई भीमा तुझी घरच्या घरी मिळाली. भगवान गौतमाची मत चाकरी मिळाली. मी धन्य झालो,
वा
घडली समाज
वा.
सेवा. माझ्या परी मुलांना हीच नोकरी मिळावी.
हॅलो. या विश्वात अमर ठरली महामानवाची करणी, या करणीनेच नटली या भारताची धरणी. मग या धरणीवर कराया रसिकात रंग भरणी, सुमधुर गीत पुष्प वाहते बुद्ध अन भीमाच्या चरणी.
बुद्धान भीमाच्या चरणी.
आणि म्हणून चैन अंगठ्या काय कामाच्या, कास धरा त्रिशरणा. माय मावल्यानो, चैन अंगठ्या काय कामाच्या, कास धरा त्रिशरणाची. बाबासाहेबांमुळं, या महापुरुषांमुळं आज आम्हाला सगळं काही वैभव प्राप्त झालं, परंतु आमच्यामधलेच काही त्या वैभवामध्येच गोंधळून गेलेले आहेत. घरदार, गाडी, माडी, साडी, पैसा, आहे की नाही?
पैसा.
पण त्याही पुढे जाऊन काहीतरी जिम्मेदारी आमच्यावरती आहे, जबाबदारी आमच्यावरती आहे. चैन अंगठ्या काय कामाच्या, कास धरात्री शरणाची. अरे बाबासाहेबांच्या अंगावर दाखवा एक तरी वस्तू सोन्याची. कळलं का? आवाज येतोय माझा शेवटपर्यंत? कळतंय का? मला असं वाटलं नाही की तुम्हाला कळलं म्हणून.
परत एकदा सांगते, मराठीच आहे. चैन अंगठ्या काय कामाच्या कास धरात्री शरणाची, चैन अंगठ्या काय कामाच्या कास धरात्री शरणाची, आणि बाबासाहेबांच्या अंगावर दाखवा एकतरी वस्तू सोन्याची. ठीक आहे, सुरुवात आहे, बघू. झाले ना चालणे तर मात्र रांगत जाईल मी. या भारताचे ख्यातनाम कवी व गायक मनोज राजाजी गोसावी काय लिहितात ऐका. झाले ना चालणे तर मात्र रांगत जाईल मी, ठाई ठाई मनुवादाला मात्र टांगत जाईल मी. मनोज राजा अडवू दे संकटांना रस्ता पण, मनोज राजा अडवू दे संकटांना रस्ता पण, विचारधारा महापुरुषांची मात्र सांगत जाईल मी, सांगत जाईल मी.
विचारधारा महापुरुषाची सांगत जाईन मी.
आणि छत्रपती शिवरायांची सुद्धा जयंती आम्ही साजरी करतो या ठिकाणी. मला फार आनंद वाटला, हे परिवर्तन होताना बघून मला फार चांगलं वाटते. आणि हे परिवर्तन गावागावामधून घडून आलं पाहिजे. छत्रपती शिवरायांची जयंती आपण साजरी करू, मराठ्यांनी सुद्धा बाबासाहेबांची जयंती साजरी केली पाहिजे, माता रमाईची जयंती साजरी केली पाहिजे. कारण या महापुरुषांना जाती जातीमध्ये यांना बांधून ठेवू नका. तुम्हा आम्हाला काहीच अधिकार नाही आहे, परंतु आम्ही पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी करतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्धांचे, मग त्यांचं जे काय सणवार येतो तो त्यांनीच करायचा. अण्णाभाऊ साठे मातंगांचे. या महापुरुषांच्या वाटण्या करणं बंद करा. ज्याच्या कपाळी लाल टिळा त्याला निळा टिळा लावू नका. स्वार्थासाठी छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब एकत्रित आणू नका. अरे करायचेच असेल तुम्हाला तर तुम्ही असे करा, करायचेच असेल तुम्हाला तर तुम्ही असे करा. छत्रपती शिवरायांची जयंती आम्ही साजरी करतो, बाबासाहेबांची जयंती तुम्ही साजरी करा. कारण त्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता तर हा मर्द मराठा कधीच पेटून उठला नसता. अरे तलवार शिवबाची जर का रणांगणात चमकली नसती तर हा महाराष्ट्र आम्हाला भारताच्या नकाशात कधीच दिसला नसता. आणि म्हणून लगेच वंदन गीताला सुरुवात करते. प्रेम करून घेणारे आम्ही छोटेसे कलावंत आहोत, नाही का? बुद्ध कबीर फुले भीमा सवे वंदियले,
तबला.
खोलो दादा, ये बात है. हाँ, बहुत अच्छे. साउंड वाले दादा के लिए एक बार जोरदार तालियां बजाओ. हाँ, बहुत अच्छे, क्या बात है. वो भी हम कलाकारों की तरह दाद मांगते हैं.
ए, आ, आ, ए,
बुद्ध कबीर फुले, बुद्ध कबीर फुले, भीमा सवे वंदियले.
बुद्ध कबीर फुले भीमा वंदियले, बुद्ध कबीर फुले भीमा सवे वंदियले,
शिवराय वंदियले, शिवराय वंदियले, शिवराय वंदियले, शाहूराज वंदियले,
शिवराय वंदियले, शाहूराज वंदियले, शिवराय वंदियले, शाहूराज वंदियले,
बिरसा मुंडा वंदियले, बिरसा मुंडा वंदियले, अण्णा भाऊ वंदियले,
बिरसा मुंडा वंदियले, अण्णा भाऊ वंदियले, बिरसा मुंडा वंदियले, अण्णा भाऊ वंदियले.
वंदिले विचारांना, वंदिले विचारांना, पामगर निरसा, पामगर निरसा, पामगर निरसा. त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन त्या महामानवाना, त्रिवार अभिवादन त्या महामानवाना, त्रिवार अभिवादन त्या महामान.
ये वार अभिवादन महामानवाना, त्रिवार अभिवादन या महा ये वार अभिवादन.
बुद्ध कबीर, बुद्ध कबीर फुले, बुद्ध कबीर फुले, भीमा सवे वंदियले,
बुद्ध कबीर फुले भीमा सवे वंदियले, बुद्ध कबीर फुले भीमा सवे वंदियले,
शिवराय वंदियले, शिवराय वंदियले, शाहूराज वंदियले,
शिवराय वंदियले, शाहू
शिवराय वंदियले, शाहूराज वंदियले,
शिवराय वंदियले, शाहूराय वंदियले, शिवराय वंदियले, शाहूराय वंदियले.
वंदिले विचारांना, वंदिले विचारांना, पामगर निरसा, पामगर निरसा, पामगर निरसा. त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन त्या महामानवाना,
वार अभिवादन या महामानवाना, त्रिवार अभिवादन या ए त्रिवार अभिवादन या महामानवाना, त्रिवार अभिवादन या महामानवाना, त्रिवार अभिवादन महामानवाना.
त्रिवार अभिवादन त्या महामानवाना. का वंदन करायचंय आम्हाला?
लाविला बुद्धाने, लाविला बुद्धाने शोध हा दुःखाचा.
लाविला बुद्धाने शोध हा दुःखाचा, लाविला बुद्धाने शोध हा दुःखाचा.
दाविला जगाला, दाविला जगाला मार्ग हा सुखाचा.
दाविला जगाला मार्ग हा सुखाचा, दाविला जगाला मार्ग हा सुखाचा.
लाविला बुद्धाने शोध हा दुःखाचा, दाविला जगाला मार्ग हा सुखाचा. बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा, बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा आणि विश्वभूषण समजतात रामजीचा भिवा. अरे ज्या बुद्धाने दिली आम्हा शांतीची हवा, तोची बुद्ध आता या जगाला हवा.
दाविला जगाला मार्ग हा सुखाचा, दाविला जगाला मार्ग हा सुखाचा.
लाविला बुद्धाने, लाविला बुद्धाने शोध हा दुःखाचा.
लाविला बुद्धाने शोध हा दुःखाचा, लाविला बुद्धाने शोध हा सुखाचा.
दाविला जगाला, दाविला जगाला मार्ग हा सुखाचा.
दाविला जगाला मार्ग हा सुखाचा, दाविला जगाला मार्ग हा सुखाचा.
करण्या जगाचे भले, करण्या जगाचे भले सारे काही त्यागियले.
करण्या सारे काही त्यागियले, करण्या जगात भले सारे काही त्यागियले.
हलका हलका शब्द ऐकू द्या. करण्या जगाचे भले, करण्या जगाचे भले सारे काही त्यागियले.
करण्या जगात भले सारे काही त्यागियले, करण्या जगात भले सारे काही त्यागियले.
पाहून दुखिताना, पाहून दुखिताना, बाबा घरे निरसा, मामा घरे निरसा, पामा घरे निरसा. त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन त्या महामानवा.
त्रिवार अभिवादन या महामानवाला, त्रिवार अभिवादन या महामानवाला, त्रिवार अभिवादन ये अभिवादन या महामानवाला.
मग दिधला ज्योतिबानी, दिधला ज्योतिबानी धडा रक्षणाचा.
तिथला ज्योतिबाने धडा रक्षणाचा, तिथला ज्योतिबाने धडा रक्षणाचा.
करुणी प्रसार तो, करुणी प्रसार तो जगी शिक्षणाचा.
करुणी प्रसार तो जगी शिक्षणाचा, करुणी प्रसार तो जगी शिक्षणाचा.
माय मावल्यानो, क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि सावित्री माईंचं स्त्रियांप्रतीचं किती मोठं योगदान आहे. माय मावल्यानो, तुम्हा आम्हाला माहित आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांनी सतत वाचत राहा, रिसर्च करत राहा. वाचल्याशिवाय आम्ही वाचणार नाही. आम्ही काय असं आम्ही आम्ही कलावंत जेवढं आम्हाला समजतं तेवढं बोलतोच हो, परंतु आम्हाला सुद्धा वेळेअभावी कमी बोलावं लागतं. त्यासाठी तुम्ही जेवढं स्वतः वाचन कराल ना तेवढं खूप चांगलं राहील.
काय केलं क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी? सावित्रीमाईंना घरामध्ये आधी शिक्षण दिलं हो, जमिनीवरती कसली व्यवस्था नसताना. आणि सावित्रीमाईंना सांगितलं, अगं सावित्री, आपल्या समाजातील प्रत्येक स्त्रीला शिक्षित करण्याची गरज आहे, शहाणं करण्याची गरज आहे, तर तू आपल्या स्त्रियांना घरोघरी जाऊन शिक्षण देण्याचं काम कर. आणि त्यावेळी त्या काळी परिस्थितीची कसलीही गय न करता आमच्या सावित्रीमाईंनी आपल्या महिलांना शिक्षण देण्याचं काम केलं. क्रांतिबा ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून शिक्षण हे आम्हाला घेतलंच पाहिजे. शिक्षणाशिवाय पर्याय नाही मायमाऊल्यांनो. आमच्या आमच्या माया आहेत जुन्या अडाणी, परंतु आता आमच्या भगिनीसाठी सुद्धा प्रौढ शिक्षण निघालेलं आहे. मागं हटायचं नाही, जे येत नाही ते करण्याचा प्रयत्न करायचा, कारण बाई काहीही करू शकते. त्यामुळं बाईमध्ये जिद्द असली पाहिजे. बाबासाहेब सुद्धा ज्या ज्या ठिकाणी सभा संमेलनाला जायचे त्यावेळी या दुबळ्या समाजाला पटवून देत असत, खास करून महिलांना. कोणी देऊ न देऊ, शिट्टी मात्र दाद देत आहे आम्हाला. हा, बाबासाहेब म्हणायचे, मायमाऊल्यांनो, तुमच्या मुलाबाळांना खूप शिक्षण द्या, तुमची गरिबी आपोआप दूर होईल, तुम्हाला कुठंच पदर पसरण्याची गरज पडणार नाही. आणि खरंच शिक्षणानं आमच्यामध्ये किती मोठं परिवर्तन झालेलं आहे. झालंय की नाही माय माऊल्यानो? झालंय की नाही? आणि म्हणून वाचत राहा, इतिहास कळेल तुम्हाला. जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत. बाबासाहेब म्हणतात, मी नाही म्हणत, है की नाही? तुमच्यासाठी चार लाईन देते. आणि हा माझा स्वाभिमानी सभा समाज आहे, हा माझा बहुजन समाज स्वाभिमानी आहे, इमानी आहे, इमानदार आहे. स्वाभिमानाच्या ठाई आखरीत भीम आहे. हा शेर आदरणीय आपल्याच भागातले कमलेशजी पाटील वर्ध्यावरून लिहितात. स्वाभिमानाच्या ठाई आखरीत भीम आहे, समाज प्रबोधनाच्या चाकरीत भीम आहे, दिसणार नाही श्रीमंताच्या पुरणपोळीत पाटील, झोपडीत गरिबांच्या भाकरीत भीम आहे.
मार्ग हा सुखाचा लाविला जगाला, मार्ग हा सुखाचा.
आज शिक्षणामुळे, आज शिक्षणामुळे दुःख दारिद्र्य पळे,
आज शिक्षणामुळे दुःख दारिद्र्य पळे, आज शिक्षणामुळे दुःख दारिद्र्य पळे,
आज शिक्षणामुळे, आज शिक्षणामुळे दुःख दारिद्र्य पळे, आज शिक्षण
आज शिक्षणामुळे दुःख दारिद्र्य पळे, आज शिक्षणामुळे दुःख दारिद्र्य पळे.
कळाले गरिबांना, कळाले गरिबांना, बाबा रे नि रे सा, बाबा रे नि रे सा, प म ग रे नि रे सा. त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन त्या महामान.
त्रिवार अभिवादन त्या महामानवाला, त्रिवार अभिवादन त्या त्रिवार अभिवादन त्या महामानवाला, त्रिवार अभिवादन त्या महामानवाला.
आणि या गीताचा शेवट करते. या गीताचे कवी आदरणीय मानवेल दादा गायकवाड मुंबईवरून लिहितात आणि वेळेअभावी मी शॉर्टमध्ये गाते बरं, कारण वेळेचं भान ठेवावं लागणार आहे, बरंच काही गायचंय. प्रतीक भीमाने भीमाने प्रतीक भीमाने कधी देता? प्रतीक भीमाने प्रतीक भीमाने कमाल ती केली.
प्रतीक भीमाने कमाल ती केली, प्रतीक भीमाने कमाल ती केली.
ही कोटी कोटी काय कमाल केली बाबासाहेबांनी. ही कोटी कोटी जनता, कोटी कोटी जनता नागपूरला नेली.
कोटी कोटी जनता नागपूरला नेली, कोटी कोटी जनता नागपूरला नेली.
ही कोटी कोटी जनता नागपूरला नेली. माय मावल्यानो, बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, परंतु दिली हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु घेतली किती जणांनी हा लय मोठा प्रश्न आहे. आहे की नाही सरपंच साहेब? इकडे लक्ष द्या जरासं. आकाश दादांना जोटीत घेऊ नका, माझाही समाजाशिवाय कोणी नाही आहे. अंगार विषमतेचा तुडून भीम गेला, अंगार विषमतेचा तुडून भीम गेला, वादळ जातीयतेचे तुडून भीम गेला, न घडणारे जीवन इथे घडून भीम गेला, आणि बुद्धाशी नातं तुमचं आमचं जुडून भीम गेला, जुडून भीम गेला.
त्यामुळे दुःखदारी बळे.
प्रतीक भीमाने प्रतीक भीमाने कमाल ती केली.
प्रतीक भीमाने कमाल ती केली, प्रतीक भीमाने कमाल ती केली.
ही कोटी कोटी जनता, कोटी कोटी जनता नागपूरला नेली.
कोटी कोटी जनता नागपूरला नेली, कोटी कोटी जनता नागपूरला नेली.
धम्मदीप लावियला, धम्मदीप लावियला, धम्मदीप लावियला, धम्मदीप लावियला, बुद्ध आम्हा दावियला. धम्मदीप लावियला,
धमदीप लावियला बुद्ध आम्हा दावियला, धमदीप लावियला बुद्ध आम्हा दावियला.
धम्मदीप लावियला, बुद्ध आम्हा दावियला. तारीले बहुजनांना, तारीले बहुजनांना. बामगरे निरसा, मामगरे निरसा, पामगरे निरसा. त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन त्या महामानवाना.
त्रिवार अभिवादन महामानवान, त्रिवार अभिवादन त्या महामानवान, अभिवादन त्या महामानवान, त्रिवार अभिवादन महामानवान, त्रिवार अभिवादन महामानवान, त्रिवार अभिवादन महामानवान, अभिवादन महामानवान, महामानवान, महामानवान.
आ त्या महामानवाना.